बाबाचे
हा कुठं वावरायचं हा
खाली इकडे
खाली कुठं
घर.
नंबर आहे घरच्यांचा हा काय नंबर आहे
हा हा आता मला काय समजत नाही.
चिठ्ठी बिठ्ठी काही आहे का
सगळं त्यांची
तुमच्या खिशात काही डायरी बिरी नंबरची
देवळालीचे कुठं आले तुम्ही?
आ
देवळाली कुठं आलंय गाव?
टोपी काढा ना
देवळाली प्रवरा
ओळखू येते का नाही मग तिकडं पहा
देवळाली प्रवराचे आहे का?
देवळाली इकडं आहे ना
हा?
राहुरी
राहुरीचे आहे का?
हा मग तेच ना ते इथं वावर आहेत म्हणते ते कुठं वावर आहेत बरं
कुठं? इथं काय वावर बाबाचे.
आडनाव काय तुमचं हा भोजने
बोजणे बोजणे हा
भोजने?
पूर्ण काय ना
नागर देवळातलेत का तुम्ही?
हा हा
नागरदेवळीमधले का कोण भोजण्याचे कोण आहेत तुम्ही
कोणचे? भोजने कोण?
भाऊ आहे तो आमचा हा दत्तू आहे ना
भाऊ आहे का माहिती
दत्त भोजने.
दत्तू भोजने
तू भोजने
भावाकडं आलते का मग तुम्ही मग घरीच राहायचं ना तिथं भावाकडं
हा
गावात
गावात काय करायचं आपण
हा अरे इथं थंडी सकाळी दैवर पडन
इथे कुठं झोपतान पहा थंडीचं?
थंडी वाजती इथं.
इथं नाही पडत मी इथं झोपत असतो
कुत्रे हिंडत येत
इथं झोपत आता का?
हा
झोपा मग आता काय. पांघरून आणायचं काय? पांघराला काय नाही का?
हाय का रगी आहेत ना तिकडे तिकड तिकडे ते घरात
कुठं आहे? हा?
कोणते
दुसरे घरात
इथं काय घर आहे तुमचं?
अहो हे मंदिर आहे देवीच मंदिर आहे हे.
हे मंदिर आहे.
घर नाही आहे तुमच्या इथलं
नंबर झोपा इथं इथं झोपा पोत्यावर.
घरी जावं लागेल
जा चल धावून काय नाही, जेवलेले तर काय? झोपा झोपा खाली घ्या उशाला घ्या.
झोपा बाबा पडा खाली खाली पडा
काढा
चपला बिपला घ्या.
जरा तुला पांग
झोपा झोपा खाली झोपा. टाक विषय.
जरा तुम्हाला पांघरायला आणलंय बाबा झोपा ना
झोपत झोपत
भोजने
दे टाक त्यांच्या अंगावर टाक.
राहू राहू
बोरनगर मध्ये
बोरनागाला आणि बोज नाही.
ते म्हणते अरे गावात म्हणते
हम्म, बस राहून द्या आता.
राहू दे राहू दे हम्म.
झोपा आता. हे ओळखीतात का? देवळायचे देवळगाव देवळगाव कुठलं आहे तिथलचे
एक मिनिट हा. जय भोले शंकर जय श्रीराम. दत्त भोजन तुमचे कोण येतं?
भाऊ आहे
आहे कोण भोजन जातो भोजन
कोणाकड
इथं काय आहे कोणी
मग गावाकडे कोणाकडे आले तुम्ही
अरे इथं घरदार आहेत ना
हा पण कोणाकडे जायचंय मग तुम्हाला पाहुणे कोण आहेत तुमची
इथं काय ते पाहुणे कोणी आहे भाऊ येत इथं दत्तू त्याचे पोर
कोण आहे भाऊ
हे बरोबर.
त्यांचे नातू आलेत नातू तुमचे चला ना मग
हा मग
हं.
नाही
जय भोले शंकर.
नाही ना
सांगितलं ना त्यांनी नाव
होय
हे बघ
डायरेक्ट
नाव बिव सांगितलेच नाही मग म्हणजे डायरेक्ट आले असे.
तुमचे नातू आले दोघ
आले तर येऊ दे
मग जा त्यांच्या संग घरी जा
हा जावायला वय किती का
उठा जा ते आलेत घरी जा तुम्ही आता त्यांच्या संग
बघितलं का
घरी कुठे जायचं आता?
गाडी आली ना त्यांना घेऊन जाते ते घरी बारा तुम्हाला उठा
नागर देवळ्यात
तुम्ही आता उठा ना चला ना घरी.
नागर देवळ्यात जा
चला चला तुम्ही
ए ठोकर भाऊ
आष्टीवरचे बाबा आहे काय कस काय इकडे भटकली गाडी मग
हम्म
बाबांनी देवळाली
काय बाबा जाऊ
ते आता जे भोले
सांगितलं आम्हाला.
हा मग त्यावरलीच गाव आहे ना
शंकर माहिती
देवळाली. तिकडचं देवळाली
जय रामजी की जय श्याम भम
आष्टीवरचे घ्या
हा
भोलेनाथ जय श्रीराम.
घे हे घे भाई
त्याला उठलं जाऊन जाऊन जा
चला धरा ही काठी
उठा तिथं का काय नाही देत मी
यात काय आणलंय
खजाना आहे
कोणतं
त्याच्यात नाही काही.
खजाना तो.
ते विकायला आले असणार काय भांगार
बाबा चप्पल आहे तिकट झाली.